आज या ठिकाणी लोहा येथे अंतेश्वर बंधारा धोंड प्रकल्प आणि लिंबोटी प्रकल्प अंतर्गत येणाऱ्या शेतकऱ्यांची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये सर्वानुमते अंतेश्वर बंधारा धोंड प्रकल्प लिंबोटी धरण बचाव संघर्ष समितीची या ठिकाणी स्थापना करण्याचं ठरलं आणि या समितीचे संघर्ष समितीचे अध्यक्ष म्हणून शरद पवार यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. या समितीमध्ये चंद्रसेन पाटील सुरनर, माजी जिल्हा परिषद सदस्य आणि विजय धोंडगे, माजी जिल्हा परिषद सदस्य, दिगंबर पाटील कोरडे हिप्परगाव उपाध्यक्ष म्हणून यांची निवड करण्यात आली आहे. माधवराव अंकाडे कोषाध्यक्ष, माधवराव चांदणे सचिव, प्रकाश पाटील बाबर, अशोकराव सोनवळे, संभाजी कदम, भाऊसाहेब सुरनर, दत्ता कारामुंगे, केरबा केंद्रे, केशवराव तिडके, गुलाबराव पाटील कदम, बाबासाहेब क्षीरसागर या शेतकऱ्यांचा या ठिकाणी या संघर्ष समितीमध्ये निवड करण्यात आली आहे. आणि ही संघर्ष समिती पुढच्या काळामध्ये या खालील 5 विषयावर काम करेल. पहिला विषय आहे अंतेश्वर बंधारा येथून अहमदपूरला जाणारे पाणी, त्याची मान्यता रद्द करून सदरील योजनेचा फायदाही लोहा तालुक्यातील गावांना द्यावा. लिंबोटी धरणामधून माळेगाव माळाकोळी परिसरातील तत्वता मान्यता मिळालेली जय मल्हार उपसा सिंचन योजना कार्यान्वित करावी. धोंड प्रकल्पाला पुरेसा निधी उपलब्ध करून देऊन सदरील धरण 2 वर्षात पूर्ण करावे. कलंबर पुच्छ वितरिका योजनेस पुन्हा मान्यता देऊन सदरील योजना कार्यान्वित करावी व यापुढे ऊर्ध्व मानार निम्न मानार प्रकल्पातून लोहा कंधार तालुका सोडून बाहेरील कोणत्याही तालुक्याला पाणी किंवा जिल्ह्याला पाणी देण्यात येऊ नये, अशी या 5 विषय घेऊन संघर्ष समिती पुढच्या काळामध्ये काम करणार आहे. आणि याचा पहिला टप्पा म्हणून संघर्ष समितीच्या वतीने येत्या 1 एप्रिल रोजी रोज बुधवारी लोहा तालुका तहसीलवर एक दिवसाचं धरणे आंदोलन या ठिकाणी करण्यात येणार आहे. या धरणे आंदोलनाचा परवापासून या ठिकाणी या सर्व परिसरामध्ये प्रचार प्रसार करून पुढील आंदोलन हे अधिक तीव्र करण्यासाठी ही संघर्ष समिती काम करेल. आणि या संघर्ष समितीचं काम हे निश्चित पुढच्या काळामध्ये हे पाणी शेतकऱ्याच्या हक्काचं या भागातील शेतकऱ्याला मिळालं पाहिजे यासाठी काम करेल. निश्चितच मी या आमदाराच्या वक्तव्याचा या ठिकाणच्या शेतकऱ्याच्या वतीनं जाहीर निषेध करतो. तुम्ही 10 दिवसाखाली एक थेंबही पाण्याचा जाऊ देणार नाही असं लोकांसमोर म्हणता, मीडियासमोर म्हणता आणि लगे महाराष्ट्र राज्याच्या उपमुख्यमंत्र्यासमोर तुम्ही या धरणातलं पाणी लवकरात लवकर लिंबोटी आणि मन्याड धरणात टाकावं म्हणतात. याचा अर्थ निश्चित ही भूमिका तुमची शेतकऱ्याच्या विरोधी आहे आणि ही भूमिका जी तुम्ही घेतली तुम्ही स्वतःच्या लाभापोटी घेतली.
पहिल्या टप्प्यामध्ये आज जी आंदोलनाची घोषणा या ठिकाणी करण्यात आलेली आहे ते धरणे आंदोलन होईल. त्यानंतर या उपरे जर शासनाच्या वतीनं जर हा निर्णय शेतकऱ्याच्या बाजूनं घेण्याची शासनाची भूमिका नसेल तर पुढचं आंदोलन खरंच हे अत्यंत तीव्र राहील. रास्ता रोको आंदोलन होईल, सर्व शेतकरी रस्त्यावर उतरतील. आणि खरं तर मी आमदाराला या आपल्या माध्यमातून विनंती करतो, आपण खरंच जर इथल्या शेतकऱ्याविषयी आपलं प्रेम असेल तर आपण हा प्रश्न मुख्यमंत्र्याकडे, पाटबंधारे मंत्र्याकडे स्वतः पत्र देऊन हा विषय तुम्ही मांडायला पाहिजे की हे पाणी आमच्या भागाचं पाणी बाहेर जाऊ देऊ नका.
सर्व शेतकऱ्याच्या वतीनं आम्हाला म्हणजे या संघर्ष समितीचा अध्यक्ष म्हणून मला निवडलं, कारण मी एकटा अध्यक्ष नसून हे सर्व आम्ही सर्व शेतकरी या अध्यक्ष म्हणून आम्ही भूमिका घेणार. गावोगाव जाऊन आम्ही लोक चळवळ या पाण्याच्या संदर्भामध्ये आम्ही उभा करणार आणि आपल्या तालुक्यातील पाणी एक थेंबरे पाणी आम्ही लातूर जिल्ह्यासाठी आम्ही जाऊ देणार नाही. ही भूमिका आपल्या तालुक्याची राहणार आहे. कारण आपल्या तालुक्यामध्ये पूर्ण दुष्काळ असताना सुद्धा आपले पाणी लिफ्टद्वारे उचलून लातूर जिल्ह्याला नेण्याचा जो आमदार घाट घालत आहे त्या गोष्टीला आम्ही विरोध या इथून पुढे आम्ही लोक चळवळीतून गावोगाव जाऊन आम्ही विरोध करणार आहे. आमदारांनी 2013-14 मध्ये अशी घोषणा केली की जर अंतेश्वरचा बंधारा झाला तर मी राजकीय संन्यास घेतो म्हणले. आणि 2014च्या 2000 ज्या टाइमला बंधारा झाला त्या टाइमला त्यांनी पाणी विकायला सुरुवात केली, असं त्यांची म्हणजे भूमिका आहे. जेव्हा तत्कालीन आमदार शंकरराव धोंडगे साहेबांच्या काळामध्ये जो बंधारा झाला अंतेश्वरचा, परंतु बंधारा झाल्याच्या नंतर पाणी त्यावेळेस त्यांनी घोषणा केली होती की बाबा पेनूरमध्ये जाऊन स्वतः सभेमध्ये की जर या अंतेश्वरचा बंधारा झालाच तर मी राजकीय संन्यास घेतो व भूलथाप आहेत म्हणून म्हणले होते. परंतु ते बंधारा झाल्याच्या नंतर आता पाणी विकायला लातूरसाठी त्यांनी.
कोटीमध्ये झाला आहे आणि आता त्याच्यावर 400 कोटीतून पाणीच किती नेणार? 2 TMC.
बरोबर. तुम्ही त्या
एवढा मोठा खर्च करून काय उपयोगाला येणार? आमच्या इकडल्या भागाला पाणी द्या ना. इकडं 13-14 गाव कोरडे आहे तिथं.
तुम्ही तिकडे जाऊन बघितलात का? चालू आहे?
हो, बघितलं. झरीचा बनायला काम चालू आहे. आम्ही लग्नाला गेलं बघितलं, तिथं काम चालू आहे.
चालू आहे का?
तिथं तिथं नेऊन टाकणार पाणी, इथून लिंबोटीत टाकणार, लिंबोटीतून तिकडे उचलणार, डबल डबल खर्च. मग आमच्या इथले उपाशी आणि तिकडे उपाशी, बाका जोड आहे.
शेतकरी उपाशी, आमदार उपाशी.
हा, नाही तर काय मग.
आमच्या लोहा कंधार तालुक्यातील सावरगाव, माळाकोळी, कलंबर सर्कलमधील गावे पाण्यासाठी वनवन भटकत असताना इथं आमचं शेती कोरडी वाळवंट असताना 4000 कोटी रुपये खर्चून अहमदपूरच्या मंत्री महोदयांनी जो पाणी अहमदपूर लातूरला नेण्याचा घाट घातला आहे त्या त्या संदर्भात आम्हा सर्व शेतकऱ्यांचा तीव्र विरोध या ठिकाणी राहणार आहे. धोंड प्रकल्प 15 वर्षापासून निधीच्या प्रतीक्षेत असताना तिथं पैसे तुम्ही मंजूर करत नाहीत आणि वर एक्सेस व्हायलेलं पावसाळ्यातलं पाणी वाहून जाणारं नेण्यासाठी तुम्हाला 4000 रुपये तुमच्याजवळ कुठून यायले? शासन तरतूद कशासाठी करते? त्यामध्ये कोणाचे राजकीय हितसंबंध आहेत का आर्थिक त्यांचं हित आहे, या गोष्टीचा सुद्धा या ठिकाणी जनतेला या ठिकाणी विचार करावा लागणार आहे. जो तो याला इथं कंधार लोह्याच्या तलावाला येऊन इथं डोळा ठेवून टिकली मारून चालित. इथं लातूरमध्ये उदगीरला देवर्जनचा प्रकल्प आहे, लातूरमध्ये मांजरा नदीवर बॅरेजेस त्याला करता येतील, पण इथं आमची शेती कोरडी ठाक असताना उदगीरला पाणी इथूनच नेत आहेत, लातूरला इथून नेत आहेत. इवन आम्ही आता माझं गाव पालम तालुक्याच्या सीमेवर आहे, शेवटच्या टोकाचं लोहा तालुक्यातील. माझ्या बाजूला पलीकडून पेंडाला पालमच्या 65 गावाला पाणीसुद्धा लिंबटीहूनच नेत आहेत. त्याला डिग्रसून पालमच्या 65 गावाला पाणी देता आलं असताना मग आमचे गाव सावरगाव माळाकोळीमधले आज जलजीवनच्या योजना सगळ्या विहिरी कोरड्या ठाक आहेत, पाषाण विहिरीला आहे, करोडो रुपयाचा या ठिकाणी चुराडा होत आहे. मग इथल्या लोकप्रतिनिधीला किंवा शासनाला का वाटलं नाही बा लिंबोटीच्या धरणाहून सावरगाव सर्कलमधील माळाकोळी सर्कलमधील 50-60 गावाला योजना मंजूर का केल्या नाहीत? मग त्यावेळेस इथल्या लोकप्रतिनिधीनं काय केलं, हा सुद्धा या ठिकाणी कळीचा मुद्दा आहे. त्यामुळं या सर्वांगीण सर्व गोष्टीचा विरोध करून या ठिकाणी इथून पुढच्या काळामध्ये आम्ही शेतकरी सर्वजण एक होऊन या पाणी जे लातूरला अहमदपूरला नेत आहेत त्या संदर्भामध्ये आम्ही तीव्र विरोध या ठिकाणी संघर्ष समितीच्या माध्यमातून या ठिकाणी करणार आहोत.
आता तुमच्या गावातले शेतकरी असतील किंवा आजूबाजूचे शेतकरी असतील, हे यामध्ये सामील व्हावे यासाठी तुम्ही काय करणार आहात गावागावामध्ये जाऊन? काय
आम्ही सर्व समितीचे अध्यक्ष, पदाधिकारी, आम्ही सर्वजण प्रमुख या ठिकाणी गावोगाव जाऊन त्यांना या संदर्भामध्ये आम्ही जनजागृती या ठिकाणी करणार आहोत. आपल्या हक्काचं पाणी जे जात आहे त्यामुळं आपल्या शेतीचं किंवा आपल्या शेतकऱ्याचे नुकसान होणार आहे ते त्यांना आम्ही समजावून सांगणार आहे. गावगाव चावडीवर पारावर जाऊन शिनी 8 दिवस आमचा कार्यक्रम राहील. सकाळ संध्याकाळ गाव करून आम्ही गावगाव जाऊन जनजागृती करून शेतकऱ्याला या ठिकाणी या चळवळीमध्ये जास्तीत जास्त सामावून घेण्याचा प्रयत्न करू.
कंधार मतदारसंघातून जे अहमदपूरला पाणी चाललं आहे त्याच्यामुळं कंधार मतदारसंघाचं मोठं नुकसान होणार. माझं नवगरवाडी गाव, माझ्या शेतातून कॅनॉल गेला, तिथं अगोदरच लिंबोटी धरणावरून जे कॅनॉल गेला तिथं बारामाही बागायती होत नाही, 2-4 पाळ्या सुटतात आणि मार्चमध्येच पाणी बंद होते. त्याच्यामुळं सगळ्या शेतकऱ्याचं आमचं असं म्हणणं आहे की अहमदपूरला पाणी जाऊ नये. तर दुसरं एक महत्त्वाचं कारण म्हणतं तर सिंचनाचं प्रमाण बघितलं लातूर जिल्ह्याचं आणि नांदेड जिल्ह्याचं, तर लातूर जिल्ह्याचं सिंचनाचं प्रमाण जास्त आहे. साखरसुद्धा साखर कारखाने लातूरमध्येच आपल्यापेक्षा जास्त चालत आहेत. हे जाणीवपूर्वक गुत्तेदाराला कमिशन मिळण्यासाठी, इथल्या लोकप्रतिनिधीला कमिशन मिळण्यासाठी हे जाणीवपूर्वक केलेला प्रयोग आहे. त्याच्यासाठी इथले सगळ्या शेतकरी आम्ही मोठा कडाडून विरोध करणार आहोत. भविष्यामध्ये पाण्याचं महत्त्व अत्यंत महत्त्व राहणार आहे.